भाजप शिवसेना तुपाशी, महाआघाडी उपाशी. सांगलीत निधी वाटपावरुन विरोधी गटाच्या आमदारांमध्ये नाराजी. SANGLI जिल्हा नियोजनच्या शंभर कोटी रुपयांच्या निधी वाटपामध्ये पालकमंत्री वीस टक्के, भाजप शिवसेना शिंदे गटला प्रत्येकी तीस टक्के आणि महाविकास आघाडीच्या आमदारांना वीस टक्के निधीचं वाटप केलं आहे. या निधी वाटपामध्ये शिवसेना भाजपची सरशी असून महाविकास आघाडीच्या आमदारांना डावललेलं आहे. यावरून विरोधी गटाच्या आमदारांमध्ये नाराजीचा सूर आहे. जिल्हा नियोजनाच्या शंभर कोटी रुपयांच्या निधी वाटपाचे नियोजन पालकमंत्री सुरेश खाडे यांनी केले आहे. या निधीचे वाटप जिल्हा नियोजनच्या बैठकीमध्ये आमदारांच्या सहमतीनेच होत असते. सत्तेत असणारे आमदार आणि पालकमंत्री जिल्हा नियोजनाच्या निधीवर सर्वाधिक हक्क सांगतात. त्यानुसार खाडे यांनी जिल्ह्यात जनसुविधांवर बत्तीस कोटी त्रेपन्न लाख, तीर्थक्षेत्र विकास योजनेसाठी सात कोटी त्रेसष्ट लाख, ग्रामीण रस्त्यांसाठी एकोणतीस कोटी बत्तीस लाख, जिल्हा मार्ग रस्त्यांसाठी तीस कोटी एकोणपन्नास लाख रुपयांची कामे करण्याचं नियोजन केलेलं आहे. या निधीचं आमदारांना वाटप करताना पालकमंत्री यांच्यासाठी वीस टक्के निधी म्हणजे तेरा कोटी एकवीस लाख रुपये घेतलेले आहेत. भाजप खासदार आमदारांसाठी तीस टक्के म्हणजे एकोणीस कोटी एक्क्याऐंशी लाख रुपये दिलेले आहेत. यामध्ये आमदार म्हणून सुरेश खाडे यांना पुन्हा चार कोटी पंच्याण्णव लाख रुपयांचा निधी मिळालेला आहे. खासदार आणि उर्वरित भाजपच्या दोन आमदारांना निधीचे वाटप केलेलं आहे. शिवसेना शिंदे गटचे खानापूरचे एकमेव आमदार अनिल बाबर आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे खासदार धैर्यशील माने यांना तीस टक्के म्हणजेच एकोणीस कोटी एक्क्याऐंशी लाख रुपयांचा निधी मिळालेला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.